अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभागाअंतर्गत दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये धारणी प्रकल्प रस्त्यावर घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणावर घोळ करण्यात आला आहे, असा आरोप अर्जुन युवनाते यांनी केला आहे. त्यामुळे या क्रीडा स्पर्धेच्या संबंधित पुरवठा अधिकारी यांनी खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, तसेच इतरही योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. यासोबतच विविध मागण्यांसाठी बिरसा क्रांती दलाच्या वतीने अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभागाबाहेर गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणातून धारणी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत सुरू असलेले भाडेतत्वावरील वसतिगृह इमारतीचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे, सर्व प्रकल्प स्तरावरील प्रतिनियुक्ती तात्काळ रद्द करून कर्मचाऱ्यांना त्यांच्या मूळ आस्थापनावर पाठविण्यात यावे, या मागणीसाठी बिरसा क्रांती दलाचे विभागीय उपाध्यक्ष अर्जुन युवनाते यांचे उपोषण सुरू आहे.
उपोषण करत आहे.
आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि आमची प्रमुख मागणी ही आहे, आदिवासी विकास विभागाअंतर्गत ज्या योजना चालवल्या जातात, ज्या योजना चालवल्या त्याची प्रमुख चौकशी व्हावी. आणि दुसरी मागणी आमची ही आहे का क्रीडा स्पर्धेअंतर्गत ज्या क्रीडा स्पर्धा विभागीय कार्यालय विभागीय स्तरावर होतात, प्रकल्प स्तरावर होतात, याच्यामध्ये मोठा घोळ म्हणजे आदिवासीच्या नावाने योजना चालवायच्या, योजनेच्या नावानं आदिवासींना भरगडायचं आणि लाखोचा लाखोचा खर्च करायचा आणि आउटपुट इनपुट याच्यामध्ये काहीच नाही, फक्त ठेकेदाराला फायदा कसा होईल याच्यासाठी योजना चालतात. त्यामुळे आदिवासीच्या काही योजना, औरंगाबाद प्रकल्प असो, अकोला प्रकल्प असो, इथे अक्षरशः खोटे खोटे सर्टिफिकेट करून, खोट्या योजना तयार करून आदिवासींच्या नावानं नोकरीवाले लोकांना त्या घेतलेल्या आहेत. याच्यावर प्रकल्प अधिकारी यांचं लक्ष नाही, अप्पर आयुक्त यांचं लक्ष नाही. म्हणजे आदिवासीचा निधी, विकासाचा निधी हा कोणत्या पद्धतीनं कुठे घालायचा हा शंभर टक्के हेतू यांचा असतो. याच्यासाठी आमचं उपोषण आहे. त्याच्यानंतर प्रकल्प स्तरावर पेस्ट कंट्रोलचं एक काम असते. त्या पेस्ट कंट्रोलच्या कामामध्ये झुरळ किती आहे, झुरळ कसे मारायचे याच्यासाठी हा कोटी रुपये खर्च केला जातो. पण आश्रमशाळेला जर विचारलं, अधीक्षकाचा अहवाल जर मागितला तर यांच्याकडे अहवाल नसतो. यांच्याकडे कोण आलं होतं पेस्ट कंट्रोलच्या कामाला, फवारा कोण मारला, यांच्याकडे तो अहवाल नसतो. म्हणजे नुसता आदिवासीचा विकासाचा प्रगतीचा पैसा ठेकेदाराच्या घशात कसा जाईल हा यांचा हेतू आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे. युवा बेरोजगार तरुणांसाठी आम्ही म्हणतो का तुम्ही आम्हाला पाच पाच लाखाच्या योजना सँक्शन करून द्या, त्यांच्यासाठी यांच्याकडे पैसा नाही, पण ठेकेदारासाठी पैसा आहे. म्हणून याच्याविरुद्ध हे उपोषण मी सुरू केलेलं आहे. आणि उपोषणामध्ये माझ्या सोळा सत सतरा मागण्या आहे. डेप्युटेशनचा मुद्दा तर तुम्ही सांगितला का डेप्युटेशनच्या मुद्द्यासाठी मी दोन वर्षापासून भांडतो. त्या डेप्युटेशनच्या मुद्द्यामध्ये या एकाच टेबलवर आठ आठ जणं, इथं आपण सरपंच सरपंच बदलताना पाच वर्षानं बघितला, मुख्यमंत्री बदलतो पाच वर्षानं, राज्यपाल बदलतो, शाळेचा मास्तर बदलते, पण यांच्या टेबलमधले अधिकारी बदलत नाही. म्हणजे आमची मागणी हेच आहे का डेप्युटेशन रद्द व्हायला पाहिजे.
आता काय मागणी आहे तुमची?
त्याच्यानंतर या गिरटकर याच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. औरंगाबाद पी ओ मुख्याध्यापक यांच्यावर विभागीय स्तरीय चौकशी लागली पाहिजे. अशा विविध मागण्या मागण्या आमच्या आहेत. बेस्ट कोर्सच्या नावाने झालेला हा जो अत्याचार अन्याय हा बाहेर आला पाहिजे.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर?
हे निरंतर उपोषण सुरू राहणार आहे. मागणी पूर्ण हो किंवा नाही हो, मागणी जर पूर्ण यांनी लवकर केली तर त्यांचं अपर आयुक्त कार्यालयाचं अभिनंदन करू. अगर यांनी जर वेळ लावला तर तीव्र स्वरूपाचं इथं आंदोलन येणाऱ्या दोन दिवसांत सुरू होणार आहे.
एएस न्यूज महाराष्ट्रकरिता अमरावती येथून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.